नमस्कार, मी राणी यादव. आपण पाहतात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत C NEWS बातमीपत्र, चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्राला सुरुवात करूयात आज दिवसभरामध्ये घडलेल्या ठळक आणि महत्त्वपूर्ण घडामोडींपासून. विशाल पाटील यांच्या बंडखोरीचे संकेत. मिरज तालुका काँग्रेस समिती बरखास्त. फलकावरील नाव पुसले, कार्यकर्ते आक्रमक. निवडणुकीसाठी प्रशासन सज्ज. मोठ्या प्रमाणात मतदानासाठी पुढे या, जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस प्रमुख यांचे आवाहन. आणि विशाल पाटील यांनी उमेदवारी अर्ज घेतला. 19 तारखेला अपक्ष उमेदवारी दाखल करण्याची शक्यता.